नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला गावाकडच्या पद्धतीने मस्त अशी आंबट चुका आणि शेपूची gargati bhaji तयार करायची आहे. ह्या गरगट्या भाजीला आंबट चुका आणि शेपूची पातळ भाजी सुद्धा म्हणतात. ही gargati bhaji ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप भारी लागते. तुम्ही ही भाजी चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी तुम्हाला लगेचच बघता सुद्धा येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला गावरान पद्धतीने मस्त अशी आंबट चुका आणि शेपूची gargati bhaji तयार करायची आहे. तर आपण साहित्य बघूया आधी काय काय घेतलंय ते. इथे मी आंबट चुक्याची भाजी घेतली, एका पेंडीतली अर्धी इथे मी घेतलेली आहे. हे बघा, अशी आंबट चुक्याची भाजी असते आणि कोवळ्या देठांसह मी निवडून घेतले. जेवढी आंबट चुक्याची भाजी इथे मी घेतली त्याच्यात थोडीशी कमी शेपूची भाजी घेतली आणि शेपूची भाजी सुद्धा कोवळ्या देठांसह निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात, थोडासा गूळ, 2 चमचे बेसनचं पीठ, 4 चमचे तुरीची डाळ, 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 4 चमचे कच्चे शेंगदाणे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 2 चमचे शेंगदाणे भाजून केलेलं बारीक कूट घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला आंबट चुक्याची आणि शेपूची भाजी छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. भाजी निवडल्यानंतर धुवून घ्यायची आणि नंतरच कापून घ्यायची. कापलेली भाजी धुवायची नाही, त्याच्याने काय होतं, पाण्यामध्ये सगळ्या भाजीतले पौष्टिक घटक निघून जातात आणि भाजी चवीला चांगली लागत नाही. तर आता आपण भाजी कापून घेऊया. हे बघा, ह्या दोन्ही भाज्या मी कोवळ्या देठांसह निवडलेल्या आहेत. देठांमध्ये सुद्धा भरपूर पोषक घटक असतात आणि देठांसह भाजी केली की भाजी सुद्धा चवीला छान लागते. आता आपण ह्या दोन्ही भाज्या अशा चिरून घेऊया. बघा, आंबट चुक्याची आणि शेपूची भाजी इथे कापून झालेली आहे. ह्या gargati भाजीला आंबट चुक्याची छान चव येण्याकरता मी आंबट चुक्याची भाजी थोडी जास्त घेतली आणि त्याच्यापेक्षा थोडी कमी शेपूची भाजी घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी पालकची भाजी सुद्धा इथे कापून घालू शकता. आता आपण ही भाजी शिजण्यासाठी घालूया. आता भाजी शिजण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवले आणि वाटी भरून पाणी घेतले. पाणी कढईमध्ये घालूया.
कमीच पाणी घालायचं भाजी शिजताना. काय होतं, भाजीला भरपूर पाणी सुटतं, त्याच्यासाठी पाणी घालताना कमीच घालायचं. आणि आपल्याला किती पातळ भाजी करायची ते नंतर आपण भाजी फोडणी करताना घालू शकतो पाणी जास्तीचं. आता पाण्याला थोडी उकळी येऊ देऊया. आता पाण्याला उकळी यायला लागली, आपण पाण्यामध्ये भाजी घालूया शिजायला. तुम्हाला जर अशी कढईमध्ये किंवा टोपामध्ये भाजी शिजवून घ्यायची नसेल तर तुम्ही कुकरला सुद्धा ही भाजी लावून 3 शिट्ट्या काढून भाजी चांगली शिजवून घेऊ शकता. आता आपण भाजीमध्ये हे कच्चे शेंगदाणे धुवून घेतलेत ते घालूया. आणि इथे तुरीची डाळ मी पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजण्यासाठी ठेवली होती, ती पण घालूया. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी थोडीशी चण्याची डाळ सुद्धा भिजवून ती वापरू शकता. चण्याची डाळ जर घालत असाल तर साधारण अर्धा तास भिजवून घ्यायची आणि मगच घालायची, म्हणजे चण्याची डाळ छान अशी मौसूद भाजीबरोबर शिजली जाते. तुरीची डाळ पटकन शिजते, त्याच्यासाठी मी साधारण 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवली होती. आता भाजी अशी चांगली खालीवर करून आपण हलवून घेऊया आणि 15 मिनिटं भाजी चांगली शिजवून घेऊया. भाजीला जर झाकण घालायचं असेल तर अर्ध झाकण घालायचं, पूर्ण झाकण घालायचं नाही, नाहीतर काय होतं भाजी उकळायला लागली की उतू जाते, त्याच्यासाठी. आता आपण झाकण घालूया असं अर्ध आणि अगदी थोडासा गॅस कमी करूया. आता आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण मिरची लसणाचा छान असा ठेचा करून घेऊया. तर इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण थोडासा जास्तच घालायचा भाजीला, म्हणजे भाजी अगदी चवीला छान लागते. तर ह्यातला आपण थोडासा लसूण आधी नुसता असाच ठेचून घेऊया फोडणीसाठी. हलकासा असा ठेचून घ्यायचा, फार बारीक करायचा नाही, असा ओबडधोबडच ठेवायचा. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये नसेल ठेचून घालायचं तर तुम्ही मिक्सरला ओबडधोबड सारं वाटून घेऊ शकता. हे बघा, असा जाडसरच लसूण ठेवलाय. आता काढून घेऊया. आता ठेचलेला लसूण काढून घेतलाय आपण, उरलेला लसूण घालूया खलबत्त्यामध्ये आणि मिरच्यांचे तुकडे घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे भाजीला तुम्ही मिरच्या वापरा, तुम्हाला भाजी कशी तिखट करायची आहे त्या अंदाजाने. आणि थोडेसे जिरे सुद्धा घालूया. आणि आता हे सारं ओबडधोबड आपण करून घेऊया, चांगलं कुटून घेऊया.
हे बघा, मिरची, लसूण आणि जिरं असं मी ठेचून घेतलेलं आहे ओबडधोबड, फार बारीक केलेलं नाहीये. असं खलबत्त्यामध्ये मिरची लसणाचा ठेचा कुटून भाजीच्या फोडणीला घातला ना तर भाजी अगदी चवीला खमंग लागते. आता आपण हा ठेचा एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपण भाजी शिजण्यासाठी ठेवली होती. झाकण उघडून बघूया. मी 5-7 मिनिटांनंतर भाजी चांगली हलवून घेतली होती एकदा आणि परत झाकण घालून ठेवली. हे बघा, 15 मिनिटांमध्ये आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आणि आपण भाजी शिजताना फार कमी पाणी वापरलं होतं, जास्तीचं पाणी घातलं नव्हतं, तरी इथे भाजीमध्ये फार पाणी झालेलं नाही. थोडंफार भाजीला पाणी सुटतं, त्याच्यामध्ये भाजी चांगली शिजते. पाणी इथे आपल्याला जास्तीचं घालावं लागत नाही. आता आपण गॅस बंद करूया. छान डाळ सुद्धा चांगली शिजली आणि भाजी सुद्धा इथे चांगली शिजलेली आहे. हे बघा, तुरीची डाळ शिजायला फार वेळ लागत नाही. आता आपण भाजी गरम असतानाच रवीने घोटून घेऊया. हलक्या हाताने घोटून घ्यायची. तुम्ही स्मॅशरने सुद्धा घोटून घेऊ शकता, पण स्मॅशरने काय होतं, शिजलेले शेंगदाणे सगळे बारीक होतात, त्याच्यामुळं रवीनेच करून घ्यायचं, छान असं घोटून घ्यायचं. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे, त्याच्यामुळे रवीने सुद्धा चांगली घोटली जाते किंवा पळीने घोटलं ना तरी सुद्धा चालेल. शेंगदाणे घालताना सुद्धा भाजीमध्ये शिजायला कच्चेच घालायचे, भिजत घालून घालायचे नाहीत, कारण खूप शिजतात शेंगदाणे आणि मग चवीला भाजी चांगले लागत नाहीत ते शेंगदाणे. आता भाजी छान अशी दाटसर होण्याकरता आपण बेसनचं पीठ घालूया. बेसनचं पीठ सुद्धा छान एकजीव करून घ्यायचंय. बघा, बेसनचं पीठ घातल्यानंतर भाजी चांगली मी घोटून घेतले. इथे भाजीमध्ये अगदी कमी पाणी वापरून भाजी मी इथे शिजवून घेतले, त्यामुळे भाजीमध्ये फारसं पाणी नव्हतं. जर भाजीमध्ये जास्तीचं पाणी असेल ना तर भाजीतलं पाणी थोडंसं बाजूला काढायचं आणि नंतर भाजी चांगली घोटून घ्यायची, म्हणजे भाजी छान अशी घोटली जाते. आणि बाजूला काढून ठेवलेलं पाणी पुन्हा भाजीमध्ये वापरायचं, फेकून द्यायचं नाही. आता आपण ही भाजी फोडणीला देऊया. आता भाजीला फोडणी करण्यासाठी मी दुसरी कढई ठेवले. कढईमध्ये पळी भरून तेल घालूया. आता तेल चांगलं गरम झालंय, आपण जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी चांगलं फुलू द्यायचे. जिरं मोहरी चांगलं फुललेलं आहे. आपण ठेचून घेतलेला लसूण घालूया. चांगला लसूण हलवून घ्यायचा तेलामध्ये. लसूण आता सोनेरी रंगावरती छान परतवून झालेला आहे. आता हिंग आणि हळद घालूया. ठेचून लसूण घालायचा फोडणीमध्ये, म्हणजे भाजी अगदी चवीला भारी लागते. सगळं चांगलं हलवून घेऊया.
आता आपण लसूण, मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घालूया आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. तुम्हाला जर लाल तिखट थोडंसं घालायचं असेल ना तर तुम्ही घालू शकता, किंवा ही भाजी नुसत्या लाल तिखटाची सुद्धा तुम्ही बनवू शकता. हे बघा, छान सारं साहित्य 2-3 मिनिटं परतवून घेतलंय. आता आपण भाजी घालूया. भाजीमध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलं आणि भाजी थोडीशी सैलसर करून घेतली. सगळं हलवून घेऊया. आता कढई धुवून पाणी घालूया. सगळं चांगलं एकदा हलवून घेऊया. भाजी किती पातळ करायची किंवा घट्ट करायची त्याच्या अंदाजाने पाणी घालायचं. मी थोडंसं पाणी घालणार आहे, एक साधारण पळी भरून, आणि चांगलं एकदा हलवून घेऊया. पाणी घालताना थंडच पाणी घालायचं, गरम पाणी नाही घातलं तरी चालतं. भाजीला छान गोडसरपणा येण्याकरता थोडासा गूळ घालूया, म्हणजे ही आंबट चुक्याची भाजी आंबट गोड तिखट अशा चवीची लागेल. अगदी थोडासा घातलाय. आता चवीनुसार मीठ घालूया आणि भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया. कुटाने सुद्धा वरून घातलेल्या खूप भाजीला छान चव येते. तुम्ही थोडासा ओबडधोबड करून सुद्धा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. आता सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण भाजी एकदा चांगली हलवून घेऊया आणि 7 ते 8 मिनिटं बारीक गॅसवरती चांगली शिजवून घेऊया. गॅस बारीकच करायचा भाजी शिजवून घेताना, म्हणजे काय होतं, आपण भाजीमध्ये मिरची, लसूण, जिरं आणि गूळ घातलेला आहे, त्याची चव छान भाजीमध्ये उतरते आणि भाजी चवीला खूप मस्त लागते. हे बघा, 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता भाजी छान आटलेली आहे आणि मस्त शिजलेली सुद्धा आहे. हे बघा, मस्त दाटसर अशी झालेली आहे. आपण भाजीमध्ये बेसनचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं, त्याच्यामुळे भाजी छान एकजीव अशी झालेली आहे. एकीकडे पाणी आणि एकीकडे भाजी अशी झालेली नाही. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी एका डिशमध्ये काढूया.
हे बघा, गावाकडच्या पद्धतीने केलेली आंबट गोड तिखट मस्त अशा चटपटीत चवीची आंबट चुका आणि शेपूची gargati bhaji इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती मस्त झाली आहे बघा, चवीला सुद्धा खूप छान झाली. ही gargati bhaji करताना फार पातळ करायची नाही, दाटसर घट्ट अशीच करायची, म्हणजे भाकरीसोबत खायला खूप भारी लागते. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपाती भातासोबत खायला सुद्धा खूप मस्त लागते. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि भाजी मार्केटला मोठ्या प्रमाणामध्ये पालेभाज्या यायला लागलेल्या आहेत. पालेभाज्या आणल्यानंतर निवडून स्वच्छ धुवून मगच भाजी करण्यासाठी वापरायच्या. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये पालेभाज्यांच्या मुळांशी भरपूर माती असते, त्याच्यासाठी तर तुम्ही सुद्धा आंबट चुका आणि शेपूची भाजी आणा आणि अशी gargati करून बघा. तुम्ही ही भाजी केल्यानंतर कशी झाली ते कमेंट करून नक्की मला कळवा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. आंबट चुका आणि शेपूची आंबट गोड तिखट मस्त अशी चटपटीत भाजी खायला खूपच मस्त लागते. तुम्हाला दाखवते.